Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर शहरातील तलाठी कार्यालयाजवळील मुतारी जाळली की जळाली? पुन्हा त्या जागेवर दुसरी मुतारी उभारावी, घटनेची चौकशी करावी, व्यापारी असोसिएशनची सीओकडे निवेदनाद्वारे मागणी. नवापूर शहरातील तलाठी कार्यालयाजवळ असलेल्या फायबर मुतारीला रात्री नऊ ते दहा वाजेच्या दरम्यान आग लागून ती जळून खाक झाली आहे. रात्री जळालेल्या नगरपालिकेच्या एकमेव मुतारीबद्दल अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. ती मुतारी जळाली की कोणी मुद्दाम त्रास होत आहे म्हणून जाळली अशी चर्चा शहरात सुरू आहे. या परिसरातील मुतारी जळाल्याने परिसरातील दुकानदार, व्यापारी यांना मोठी गैरसोय झाली आहे. परिसरातील व्यापारी वर्गाने नवापूर नगरपालिकेत पुन्हा जाऊन त्या जागेवर मुतारी उभारावी अशी मागणी केली आहे. व्यापारी असोसिएशनने मुख्याधिकारी यांची भेट घेऊन तसेच निवेदन दिले आहे. नवापूर शहरात दिनांक सात डिसेंबर रोजी रात्री नऊ ते दहाच्या दरम्यान तलाठी कार्यालयाच्या कंपाऊंडजवळ फायबरची मुतारीला अचानक आग लागल्याने एकच खळबळ उडाली होती. आग लागली की लावली हा प्रश्न नवापूर शहरात सर्वत्र चर्चेचा विषय बनलाय. शहरातील लाईट बाजार व्यापारी असोसिएशनतर्फे सदर घटनेची चौकशी करावी व जळालेल्या मुतारीच्या जागेवर त्वरित दुसरी मुतारी उभी करावी अशी मागणी केली. मुतारी अभावी व्यापाऱ्यांना खूप त्रास सहन करावा लागत आहे, तरी त्याच जागेवर लवकरात लवकर दुसरी मुतारी बसवावी अशी मागणी व्यापारी असोसिएशनतर्फे करण्यात आली आहे. यावेळी राहुल मराठे, शिरीष प्रजापत, मुनाफ शेख, अरविंद पंकज पाटील, जितेंद्र अहिरे मोठ्या संख्येने व्यापारी उपस्थित होते.
मेन रोड व्यापारी वर्ग यांच्याकडून आज नगरपालिकेला एक निवेदन देण्यात आले. निवेदनात विषय होता, नगरपालिका हद्दीतील मेन रोडवरती असलेली मुतारी जळली की जळाली याचा एक तपास व्हावा, कारण की आज मेन रोडवरती एकच मुतारी होती, ती मुतारी कोणीतरी अज्ञात व्यक्तीने जाळून टाकलेली आहे आणि प्रशासनाला आजपर्यंत माहिती नाही आहे. शासकीय मालमत्तेचे जे नुकसान झालेलं आहे त्याच्याबद्दल प्रशासकीय यंत्रणेने तपास करावा व आमच्या व्यापाऱ्यांना जो त्रास होत आहे तो त्रास दूर करून लवकरात लवकर त्या जागेवरती नवीन मुतारी बसवून देण्यात यावी, ही मी प्रशासनाला आम्ही सगळ्या व्यापाऱ्यांनी नम्र विनंती केलेली आहे. आपल्या सर्व मीडियाच्या माध्यमाने पण आमच्या जनभावना तिथपर्यंत पोहोचवावा. डिजिटल मुतारी जर बसवण्यात आली तर खूप चांगलं होईल. धन्यवाद.
Panchanaama News, Navapur.